Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिथे महाराष्ट्र आणि गुजरात हातात हात घालतात ते नवापूर रेल्वे स्टेशन. दोन राज्यांचा मिलाप, संस्कृतींचा संगम आणि एकतेचं प्रतीक असलेलं ठिकाण. सीमेवर वसलेले नवापूर रेल्वे स्टेशन भारतातील एक अनोखे स्थानक. एक स्टेशन, दोन राज्य, दुहेरी प्रशासन आणि अनेक भाषा, नवापूरचा अभिमान. एक पाऊल महाराष्ट्रात, दुसरं गुजरातमध्ये, असंही असतं स्टेशन. फोटो, रील्स आणि प्रवासप्रेमींसाठी परफेक्ट ठिकाण नवापूर स्टेशन हिट आहे. नवापूरचे रेल्वे स्टेशन हे देशातील सर्वाधिक वैशिष्ट्यपूर्ण स्थानकांपैकी एक आहे. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांच्या सीमेवर वसलेले हे स्टेशन ऐतिहासिक तसेच आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. रेल्वे स्टेशनचा एक भाग महाराष्ट्रात तर दुसरा भाग गुजरातमध्ये असल्याने प्रवाशांना एका पावलात राज्यसीमा ओलांडण्याचा आगळा वेगळा अनुभव मिळतो. या ठिकाणी महाराष्ट्रातील मराठी भाषा आणि गुजरातची गुजराती भाषा एकत्र गुंफलेली दिसते. बहुभाषिक आणि बहुसांस्कृतिक वातावरण असलेले नवापूर शहर हे आदिवासी संस्कृतीचे केंद्र असून येथे मराठी, गुजराती, हिंदी, पावरी, भिली अशा अनेक भाषांचा संगम आहे. त्यामुळे नवापूर हे खऱ्या अर्थाने संस्कृतींचा संगमस्थान बनले आहे. नवापूर रेल्वे स्टेशनच्या अर्ध्या भागावर महाराष्ट्र राज्य रेल्वे प्रशासन तर उर्वरित भागावर गुजरात प्रशासनाची जबाबदारी असते. या अनोख्या व्यवस्थेमुळे प्रवाशांना दोन राज्यांच्या प्रशासनाचा समन्वय प्रत्यक्ष पाहायला मिळतो. या ऐतिहासिक वैशिष्ट्यामुळे अनेक पर्यटक, युट्यूबर्स आणि फोटोग्राफर्स नवापूरला भेट देऊन येथे रील्स, व्हिडिओ आणि छायाचित्रीकरण करतात. विशेष म्हणजे स्टेशनवर उभे राहून एका बाजूला महाराष्ट्र तर दुसऱ्या बाजूला गुजरात असे लिहिलेले फलक दिसतात, जे प्रवाशांच्या आकर्षणाचे केंद्र ठरतात. दररोज अनेक प्रवासी नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणाच्या निमित्ताने महाराष्ट्र आणि गुजरात दरम्यान प्रवास करतात. त्यांच्या या प्रवासात नवापूर रेल्वे स्टेशन हे एक समान धाग्यासारखे कार्य करते. दोन राज्यांना, दोन संस्कृतींना आणि दोन लोकसमूहांना जोडणारे हे स्टेशन म्हणजे एकतेचे जिवंत प्रतीक असल्याचे स्थानिक नागरिक आवर्जून सांगतात.